सर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि मनसे युतीच्या दृष्टीनं पहिला पाऊल पडला आहे मुंबईच्या बेस्ट बस संस्था ज्या आहेत त्यामध्ये ते दोन्ही एकत्र निवडणूक लढवत आहेत आपण मागे म्हणालो होता की ही युती होईल असं मला वाटत नाही काय सांगायला मी असं नाही म्हणालो मी मी नंतरच असं म्हणालो की आता पहिल्याच्या काळात की ते एकत्र आले आता पावले पुढे युती होते का नंतर था था ते आता युतीत ते घरी गेले वगैरे नंतर मी म्हणालो बहुधा मी मुंबईमध्ये त्यांची युती राहील निवडणुकांमध्ये बाहेर राहील की नाही मला शंका वाटते आता त्याप्रमाणे मुंबईत ते एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे मी हेही म्हटलं होतं की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल ताथा दर गड़क दर एक तर आता दोन जर घटक एक जर एकत्र आले एकमेकांच्या विरुद्ध लढणार आहे तर निश्चितपणे जे आहे यश मिळतो साहेब सामनातून एक असा घणाघात करण्यात आलेला आहे की ई मशीन जगातल्या लोकशाहीला सर्वात मोठा फ्रॉड आहे मुंबईपासून दिल्लीपर्यंत असा फ्रॉड होत आहे सामनातून असा टीका करण्यात आली असं आहे की याच्यावर टीका पहिल्यापासून होते आहे या ईव्ही मशीन मशीनवर पण आता अनेक वेळा जे हा सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं हायकोर्टात झालं सुप्रीम कोर्टात झालं तुमच्या इलेक्शन कमिशनच्या पुढे सुद्धा काही चर्चा झाल्या त्यांनी सुद्धा सांगितलं दाखवा कुठे काय आहे ते आपल्या सुद्धा माझ्या मतदारसंघात विरोधी पक्षाच्या आमच्या उमेदवाराने त्याने सांगितलेली पेटी उघडली आणि ते सगळे जे काय आहे ते बरोबर सगळं व्यवस्थित निघाला पण ठीक आहे आता त्यांचं ते म्हणणं आहे साहेब अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत आणि त्या दौऱ्याला कुठे गेले असतील आजारी वगैरे असतील किंवा कुठेतरी कामात गेले असतील प्रत्येक वेळेला काही कोणी आलं कुठे कोणाला काही काम नेतं कुठे अगोदरच पासून एखादा कार्यक्रम ठरलेला असतो तर काहीतरी प्रॉब्लेम असेल ते साहेब कर्जमाफी व्हावी ही कर्जमाफी योग्य व्हावी ही आमची भावना आहे नको खरे शेतकरी आम्ही शोधतोय सर्वेक्षण सुरू झालंय त्यांना कर्जमाफीची गरज नाही आम्ही प्रामाणिक बावनकुळे असं विधान असं आहे की या बाबतीमध्ये बावनकुळे म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत तर त्याप्रमाणे हळूहळू तयारी होईल सर कर्जमाफी आता ही दोन हजार देता येणार कारण योजनेचा त्याच्यावरती मला माहित आहे ना कोण काय म्हणाल ते परंतु आता आपणच सांगितलं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आम्ही या सगळ्याचा अभ्यास करतो त्यांच्याकडे महसूल खाता आहे मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे प्रत्यक्ष तालुक्या तालुक्यापर्यंत ता पोहोचणारी आणि त्यातून ते माहिती घेत असते सर रात्री दिल्ली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात बैठक झाली आणि त्यात कशाबद्दल बैठक झाली काय हे सूत्रांचं म्हणणं की काय आता नेमकी आहे बैठकी घेतली नाही मला काही कल्पना नाही काय कशाबद्दल रायगडच्या पालकमंत्री बाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असते रायगड बद्दल चर्चा झाली मग ठीक आहे रायगड बद्दल तर चर्चा होणारच पण मी तटकर्यांनी जर रायगड बद्दल चर्चा केली असेल त्यांच्या बरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिक बद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे सर नागपूरमध्ये काही महिलांनी लाडक्या बहिणीचा लाभ सर्वांनाच मिळावा यासाठी आंदोलन केलं आणि त्या हायकोर्टात जाणारे कारण अनेक जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांची नावं आता काढली जातात काय सांगायला असं आहे की आताच आपण पाहिलं की जे त्यांचे फार्म हाऊसेस आहेत त्या शेतकऱ्यांना खरं माफी द्यायची की नाही ते कितपत काय आहे तर गरीब जे लोकांसाठी जे आहेत नेहमी भारत सरकार ज्या योजना असेल राज्य सरकार ज्या योजना असेल हा गरीबातल्या गरीब लोकांना समोर ठेवून त्या योजना आखल्या जातात आपण आपण अन्नधान्य देतो एक रुपये दोन रुपये तीन रुपये किलोने पुन्हा देतो आपण जे दे गरीब आहेत त्यांना देतो होतो आपण तसं ही योजनेसाठी त्या गरीब शेतमजूर महिला वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी निर्माण झाली आहे आणि त्याच वेळेला आपण सांगितलं होतं की ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत बंगले आहेत त्या बहिणींसाठी ही योजना नाही आणि मग त्याचा जर लाभ जर कोणी असा चुकीचा घेतला असेल तर त्याचा शोध सुरू आहे mm. मला असं वाटतं की त्यांनी so, ते समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी ते कोर्टात जायचं ठीक आहे ना कोर्टात फसवणूक केली नाही ते असं आहे सरकारनं yeah. ज्या वेळेला निर्णय घेतला त्याच वेळेला वर्तमानपत्रांपासून इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत कोणाकोणाला एक लाभ मिळणार आहे याची स्पष्टता सगळ्यांना दिली जाते आता एवढ्या कोट्यामध्ये लोकांना ज्या वेळेला आपण लाभ देतो त्यावेळेला काही ठिकाणी थी, जे आहे चुकीच्या पद्धतीनं लोक त्याचा लाभ घेतात बघूया कोर्टामध्ये काय होत आहे साहेब भाजपचे राम राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे हे यांच्या मध्ये मध्ये पक्षप्रवेश करताय आमदार प्रकाश सोळंके यांच्या स्थानिक खाली हा प्रत्येक पक्ष जो आहे आपापल्या पक्षाचा ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ज्या वेळेला निवडणुका कुठले जवळ येतात त्यावेळेला अशा प्रकारचे काही लोक तिकडचे इकडे इकडचे तिकडे तिथला जो स्थानिक अभ्यास करून राष्ट्रवादीकडे काही लोकांचा ओढा चांगला आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली चांगली गोष्ट आहे ना साहेब आता जे वादग्रस्त मंत्री होते त्यावरून उन मुख्यंद्र शिंदे यांनी मंत्र्यांना सूचना दिली कमी बोला वादग्रस्त वक्तव्य टाळा विरोधकांच्या टीकेला दरवेळेस उत्तर द्यायची गरज नाही असं शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना सांगितलं अगदी उत्तम आहे त्यांनी बोलणं कमी बोललं पाहिजे योग्य असेल तर उत्तर द्यायचं काय नाही तर मला कल्पना नाही मी माहिती घेतो असं करून थांबलं पाहिजे परंतु बोलण्याच्या उगा चुकीचे शब्द येत्या कामा आहेत अवमानाकारक शब्द येत्या कामान आहेत ज्याच्यातून वातंग निर्माण होतील अशा प्रकारचे शब्द येत्या कामान आहेत साहेब आपण आता मग इलेक्ट्रॉनिक मतदान मतदान जे आहे त्याबद्दल बोललो परंतु आत्ताच परवा नाशिकला निवडणूक आयोगाचे अधिकारी आलेले होते यावेळेला व्हीव्हीपॅट मशीन नसणार असं त्यांनी सांगितलेलं हो त्याने काही कारण पण दिले ना त्याच्या बाबतीमध्ये आता माझ्या लक्षात पण त्यांनी काही कारण सुद्धा दिली एवढ्या प्रमाणावर त्या सगळ्या निवडणूक आहेत तर त्याला सुद्धा विरोधी पक्ष विरोध करतोय पाहूया साहेब आज मंडल दिन आहे ओबीसी मंडल दिन आहे काय सांगितलं ते खरं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यापासून जसं दलित समाजाला आदिवासी समाजाला आरक्षण आहे तसं ओबीसी समाजाला मिळालं पाहिजे हा लढा सुरू होता कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामध्ये तीनशे चाळीस कलम अनुयेत आणि हेही लिहिलं की हे जे इतर सगळे घटक आहेत पकड जाते आलतेदार बलतेदार सगळे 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 त्यांचीसुद्धा सुद्धा एक यांचा आयोग करून अभ्यास करून यांना सुद्धा सहकार्य आरक्षण देण्याची आवश्यकता त्यांची परिस्थिती वाईट आहे नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस जे आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी त्यांनी लिहिलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी मागणी केली होती की तुम्ही आयोग निर्माण करा पण एक दोन वर्ष तो काय आयोग निर्माण झाला नाही आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारचा जो राजीनामा दिला त्याच्यात ते तीन चार कारणं होती त्याच्यामध्ये हे एक कारण होतं की मी सांगूनसुद्धा ओबीसीच्या बाबतीमध्ये आयोग नेमला गेला नाही त्याच्यानंतर मग कालेलकर आला कालेलकर आयोगाला त्याच्या पण उलटसुलट हो हो परत नाही नाही असं झालं परत मग मंडल आयोगाला तो सुद्धा निर्मा पूर्ण झाल्यानंतर सरकारला सबमिट केल्यानंतर दहा वर्षपासून गुंडाळून ठेवण्यात आला आणि मग वी पी सिंग साहेबांनी हा मंडळ आयोग हा आम्ही स्वीकारतो हे जाहीर केलं आणि म्हणून तो दिवस जो आहे की ज्या दिवशी या भटक्या आयुक्तांपासून लहान लहान समाजांना जे आरक्षण मिळालं तो हा दिवस आणि म्हणून लोकांना त्या दिवसाचं महत्त्व आहे आम्हाला सगळ्यांना परंतु हे सगळं देऊनसुद्धा अजूनही तुम्हाला कल्पना आहे आ, आ, या ना त्या कारणामुळे साहेब शिंदेच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे विजय कुमार गावितांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदेच्या सेनेतील वाद कुठेतरी आता बेकोपाल गेलेला दिसतोय आमच्या पाडवींनी घरकुल योजनेत लाभ घेतल्याचाही गावितांनी आरोप केला आहे मला काही कल्पना नाही मी काही वाचलं नाही प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडा राऊतांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी खासदारांना आदेश दिले <laughs> कुठला प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून जनतेच्या ना विरोधी कामच आहे ते आम्ही विरोधी पक्षात असताना तेच करतो तो त्यांना हे सांगण्याची गरज का वाटली की विरोधी पक्ष ही गोष्ट विसरलीच होते काय आता त्यांना सांगावं लागतंय विरोधी पक्षाचं काम काय आहे ते प्रश्न तर मिळाले पाहिजेच एवढे मजबूत प्रश्न उभे राहिला लढ्यासाठी मिळाले पाहिजेत ना सरकार जर योग्य प्रकारे काम करत असेल तर तुमच्याकडे मुद्दाच राहत नाही मग हो। <laughs> सर आपला पाडतो रे तो ड्रीम प्रोजेक्ट आहे ड्रीम प्रोजेक्ट आहे आज रोडराव ते पाणी पोहचलेलं आहे यावर्षी सलग दुसऱ्या वर्ष असं असं आहे ना सलग दुसऱ्या वर्षी ते पाणी पूर्णपणे पोचलेलं आहे आता अजूनही पाऊस खूप पडायचा आहे आणि पुन्हा पुन्हा पाणी जे आहे येणार आहे पण तरी सुद्धा एक गोष्ट आहे की दिंडोरे त्याच्यानंतर चांदवड इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी द्यावं लागतंय आणि मग त्यामुळे पुढे पुढे त्याचा जोर आहे प्रवाह होत आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न हा करतो हो। आहोत शेतकरी आहेत हे सुद्धा शेतकरी कुणाला आम्हाला नाराज करता ना ना येणार नाही आणि अधिकचं पाणी त्याच्यात कसं टाकता येईल त्या मंजर पाण्यामध्ये याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे आता त्या दिवशी सुद्धा जे आहे नाशिकला तो कार्यक्रम झाला विखे पाटील आणि तो सुद्धा आम्ही त्याचा आम्ही पुनरुच्चार केला तापी गोदावरीचं जो काय ते बरोबर ना नदी जोडण्याचा प्रकल्प जो आहे त्यातून जे पाणी उपलब्ध होणार आहे ते आणि तेच पाणी पुढे जे आहे सुद्धा जाऊ शकणार आहे नारायणच्या रंगीतून पुढे जागे